कोण म्हणतात देणार नाही? हम हमारा हक हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते। करना है तो काम करो, वरना कुर्सी खाली करो। करना है तो काम करो, वरना कुर्सी खाली करो। ओल गुलाल जिंदाबाद, ओल गुलाल जिंदाबाद। भगवान बिरसा मुंडाचा भगवान बिरसा मुंडाचा। कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही। कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही। भगवान बिरसा मुंडाचा, भगवान बिरसा मुंडाचा। ओल गुलाल जिंदाबाद, ओल गुलाल जिंदाबाद। पाचशे भगवान बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा। ओल गुलाल जिंदाबाद, ओल गुलाल जिंदाबाद। हम हमारा हक मांगते नहीं किसी हम।
विद्यार्थ्यांच्या सुविधा आहे, ज्या स्कॉलरशिप आहे, आम्हाला मोफत पण नाही, आम्ही तर फिफ्टी पर्सेंट फीस भरतो, सेव्हन्टी पर्सेंट फीस भरतो, ट्वेंटी पर्सेंट फीस भरतो विविध प्रभागातले विद्यार्थी. पण केरळ राज्य एक आदर्श म्हणून सगळ्याला सगळ्या राज्याला त्यांचा आरसा दाखवतोय की तुम्ही कुठे चुकताय आणि त्याचं फळ म्हणून आज केरळ राज्य शिक्षणामध्ये तुम्हाला दिसतंय कितव्या क्रमांकाला आहे. आणि आज आपण जो विचार करतो, महाराष्ट्र आहे नक्कीच योग्य मार्गावर नाहीये, आज चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता गेलेली आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जर याचा विचार झाला नाही तर नक्कीच आम्ही रस्त्यावर या मोठ्या प्रमाणात उतरू.
काय वाटतं, सरकारचं धोरण चुकतंय, सरकार चुकतंय का?
अशिक्षित लोक आहे यांना फक्त धर्माच्या आधारावर राजकारण करायचं आहे. याचा मूळ मुद्दा मूळ मुद्दा हा धर्म आहे, यांचा मूळ मुद्दा शिक्षण आरोग्य नाहीच आहे. त्याच्यामुळे धर्मावरच्या नावाखाली तरुणांना भडकवायचं आहे आणि शिक्षणाचा विषय आला तर नवीनच काट कटेंगे बाटेंगे असा विषय आणायचा आणि आम्हाला वंचित ठेवायचं, हाच यांचं धोरण आहे. आणि यांचा अजेंडा काय राहणार आहे हे तर स्पष्ट आहे.
काय वाटतं, महाराष्ट्रात शिक्षणासाठी एक नवी क्रांती घडवण्याची वेळ आली असं वाटतंय?
शंभर टक्के विशेष असते, त्याची सुरुवात आम्हीच केलेली आहे. आज विद्या- ज्या राज्यामध्ये र- शिकलेला विद्यार्थी रस्त्यावर येतोय तर त्या राज्याचं दुर्दैव काय, त्या सरकारचं दुर्दैव काय, त्यांना खरं तर लाजा वाटल्या पाहिजे, असं बोलायला नाही पाहिजे, पण खरं तर त्यांना विद्यार्थी पैशासाठी रस्त्यावर येतोय, जे शिष्यवृत्तीसाठी रस्त्यावर येतोय, सरकारला खरं तर या गोष्टीची लाज वाटली पाहिजे.
काय विषय?
विषय असा होता, जे आमचे आदिवासी विद्यार्थी आहे, आम्ही सगळेजण शिकतो आणि आमचे आईवडील शेतकरी आणि आमच्याकडे कुठल्याही प्रकारची घरून आम्हाला रसद पुरवली जात नाही, पैसे मिळत नाही. तर ज्या पैशाच्या आधारावर आम्ही ज्या आदिवासी विभाग विभागाच्या ज्या योजना आहे, डीबीटी म्हणाव, विविध उपक्रम म्हणा, जे आदिवासी विभागाकडून राबवले जातात, त्यासाठी जे त्याची अंमलबजावणी जे विविधपणे की जे हॉस्टेलची फीस असो, डीबीटीची फीस असो, शिष्यवृत्ती असो, पंडित दीनदयाल उपाध्यायची जी स्वयंची शिष्यवृत्ती असो, ती आम्हाला वेळेवर मिळत नाही. त्याची प्रशासनाकडून कुठेतरी ते पैसे दाबून ठेवण्याचा प्रयत्न होतोय. शासनाकडे कुठल्याही प्रकारच्या विविध ठिकाणी बेसुमार पैसे खर्च करण्याचा त्यांचा मानस आहे, पण जो विद्यार्थी शिकून देशाचं भविष्य घडणार आहे त्या ते पैसे शासना शासनाला विद्यार्थ्यांना देणं मुश्किल होत आहे.
सर, हा प्रकार कधीपासून सुरू आहे?
हा प्रकार गेल्या दोन अडीच वर्षापासून सुरू आहे आणि आमचे विद्यार्थी अनेक अनेक वेळा प्रकल्प अधिकाऱ्यांची भेट घेतात. चेतना मोरे त्यांचं नाव आहे आणि त्यांना म्हणतात की शासनाला तुम्ही आम्ही आमचं आमचं असं कळवा की आम्हाला काही फॅसिलिटी द्या, आम्हाला उत्तम प्रकारचं अन्न द्या, आम्हाला पाणी द्या, पण ते पण यांना देणं होत नाहीये. ते फक्त एका कॉन्ट्रॅक्टर सोबत मिलीभगत करून आम्हाला फक्त तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार त्यांच्या माध्यमातून होत आहे.
आपण आता आरोप केलाय का एका विशिष्ट योजनेवर हा आमचा निधी खर्च होतो, कोणत्या निधी योजना?
आता आता तुम्हाला पण त्या योजना ज्ञात आहे की लाडकी बहिणीची योजनेची हे असो, शासनाकडे पैसे नसो, शासनाची तिजोरीवर इतका भार आहे की तुम्ही विविध इन्फ्रास्ट्रक्चर गोष्टी झाल्या पाहिजे मान्य आहे, पण चुकीचे रोड बांधून जे ठाणे मुंबईला जे चुकीचे रोड बांधले, की चुकीचे आर्किटेक्ट लावले आणि त्याच्यामुळे जो शासनाचा निधी आहे, जो विद्यार्थ्यांवर जास्त खर्च झाला पाहिजे, आरोग्यावर खर्च झाला पाहिजे, तो निधी विविधपणे चुकीच्या ठिकाणी वापरला जातोय आणि जो आमच्या आदिवासी विभागाचा जो निधी आहे तो इतर ठिकाणी वळवला जातोय. आज तुम्ही बघितलं, आज प्रत्येक मंत्र्याकडे डिफेंडर इंडेवर सारख्या गाड्या आहे ज्या कोटीच्या घरात आहे. जे मंत्री रिक्षा चालवत होते आज ते पाच पाच कोटीच्या गाडीत कसं काय फिरायला लागले, हा देखील माझा प्रश्न आहे.
आपण आता उल्लेख केलाय की आमच्या शिष्यवृत्ती सारख्या ज्या आमच्या योजना, जे आमच्या हक्काचे पैसे ते भेटत नाही, हा तुमच्या एकट्याचा किंवा आदिवासी विभागाचाच नाही, हा सगळ्यांचाच विषय आहे.
आमच्याने हा प्रत्येक विद्यार्थ्याचा तो विषय, पण आज आम्ही एक आदिवासी विद्यार्थी म्हणून आम्ही जागृत झालो, त्याच्यामुळे आम्ही आमच्या माध्यमातून करतोय. पण आम्ही इतर विद्यार्थी धरून आम्ही लवकरच विधानसभेचा घेराव करू.
किती निधी बाकी आहेत आपले?
किती निधी म्हणजे जवळपास करोडोचा निधी आहे.
कोणत्या कोणत्या योजनेअंतर्गत आपले निधी?
जो आमचा निधी आहे, जो पंडित दीनदयाळ उपाध्यायचा स्वयंचा योजना आहे, ती योजना पुरेपूर डीपीडीची जी रक्कम आहे, जी शिष्यवृत्तीची आपण राबवलं जातो, ती दिली पाहिजे, हा आमचा मानस आहे.
या
संबंधित मंत्र्यांना आम्ही पत्र व्यवहार केला, माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही पत्र व्यवहार केला, पण अजूनही कुठल्याही प्रकारच्या याच्यात ठोस पावले उचलली गेली नाही.
आपल्या मागण्यांचा जर पॉझिटिव्ह विचार नाही झाला तर
पॉझिटिव्ह विचार नाही केला तर आमचा विचार विजन स्पष्ट आहे. येणाऱ्या काळात आम्ही विधानसभेला घेराव करू, संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी घेऊन.
असं वाटतंय का विद्यार्थ्यांना वेठीस धरल्या जात आहे?
शंभर टक्के जे वाटायचं काय वाटतंच आहे, झालेलंच आहे, आम्ही भोगतोय ना त्या गोष्टी.
आज पूर्ण आदिवासी विद्यार्थी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे एन एस आयच्या माध्यमातून हे आंदोलन उभं केलेलं आहे. याच्यात विद्यार्थ्यांची हीच मागणी आहे की आदिवासी विकास मंत्र्याने कधीतरी ग्राउंडवर येऊन प्रत्यक्ष वस्तुस्थिती विद्यार्थ्यांची चेक केली गेली पाहिजे. ही पंडित दीनदयाळ स्वयं योजना आहे, या योजनेच्या डीबीटी रक्कममध्ये वाढ करण्यात यावी, ती डीबीटी विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी विद्यार्थ्यांनी असंख्य असे पत्रव्यवहार केले, पाठपुरावा केला, परंतु आदिवासी विकास मंत्री याच्याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही.
डीबीटी रक्कमेमध्ये वाढीची आपण मागणी करताय, आता किती आणि किती वाढ पाहिजे?
आता सध्या पाच हजार रुपये त्याच्यात डीबीटी रक्कम मध्ये वाढ आहे, जे की पंडित दीनदयाळ स्वयं योजना आहे, त्याच्यात दहा हजार रुपये पर्यंत वाढ झालं पाहिजे. त्याच्यात पूर्ण इन्क्लुडिंग आहे की स्वयंचा जे काही भत्ता, निर्वाह भत्ता असेल, रूम रूम रेंट असेल, अशा सगळ्या गोष्टी इन्क्लूड करून ते तेवढी डीबीटी आहे.
पण सरकार तर सांगते का तिजोरीवर मोठा बोजा आहे, दुसऱ्या नवीन योजनांसाठी पैसे नाही.
आमचं हेच म्हणणं आहे की आदिवासी विकास विभागाचा स्पेशल फंड आहे, तो निधी पूर्णपणे त्यांच्याकडे असतो ऑलरेडी, तो दुसऱ्या ठिकाणी वळवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी पूर्ण एवढ्या डीबीटीची रक्कम पण वाढवली तरी तो विद्यार्थ्यांवर खर्च केला तरी आदिवासी विकास विभागाकडे बरे भरपूर अशी अमाऊंट आहे, परंतु ते हे जाणून बुजून सरकार हे आदिवासी विद्यार्थ्यांकडे लक्ष देताना दिसत नाही.
इकडे केरळ राज्य के जी टू पी जी शिक्षण विद्यार्थ्यांना मोफत देत आहे आणि महाराष्ट्र सरकार जे आहे जे शिक्षणाच्या सवलती आहेत त्याही बंद करत आहे. काय वाटतं? काय बोलू का?
सर, जे आमचे मी आदिवासी वसतिगृहामध्ये राहते तर संभाजीनगरला, तर आमच्या वसतिगृहामध्ये बरेच काही प्रॉब्लेम्स आहे, जसे की पाण्या पाण्याची सोय नाही आहे, अजून लायब्ररी असं वगैरे बरेच काही प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी मग आम्ही मोर्चा काढलेला आणि कॉलेजचं पण आम्हाला डीबी स्कॉलरशिप वगैरे वेळेवर येत नाही आणि जे स्वयंचे स्टुडंट्स आहेत त्यांचे पण आता अर्ध वर्ष निघून गेलं तोपर्यंत फॉर्म अप्रूव्ह सुद्धा झालेला नाही. तर मग ही सर्व काम आमचे सर्व लवकरात लवकर व्हावे त्याच्यासाठी मग आम्ही मोर्चा काढलेला आहे.